कोणती व्हेरायटी हो दादा? आशा एफ वन. आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा एफ वन व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज?
S K S K S K.
कोणती व्हेरायटी दादा? हो नमस्कार. आठशे पंचवीस गेली ना?
हा, आठशे पंचवीस.
आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची. चला, चांगले गेले. माऊली, ही काय भाव गेली? ही अशाच व्हेरायटी आहे का? किती पडली बघा बरं.
आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न रुपये कॅरेट.
आठशे पंचावन्न ना? आशा एफ वन व्हेरायटी आठशे आठशे पंचावन्न रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा? पहिला तोडा. ओके. आठशे पंचावन्न रुपये कॅरेट आशा एफ वन व्हेरायटी. हा
दोन दिवस नव्हते
हा कुठलं गावाचं नाव सांगा ना.
चांदवड, तालुका चांदवड, दहेगाव मनमाड.
धन्यवाद. हो नमस्कार.
भाऊ नमस्कार.
आठ आठशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एट सिक्स फाईव्ह आठशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे आठशे पासष्ट रुपये कॅरेट. नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे नाईन थ्री झिरो नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे एक हजार एकवीस रुपये. मामा लेबल द्या ना याचं एकदा. एक हजार एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा लेबल. तुमचा आहे ना? कोणती व्हेरायटी दादा?
मेघना.
किती कॅरेट आणले होते आज?
सतरा.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव गाव तालुका संगमनेर.
गुलेवाडी, संगमनेर.
धन्यवाद. एक हजार एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. भरती किती केली?
अठरा किलो.
अठरा किलो. दाबून भरलं एकदम. एक हजार एकवीस रुपये कॅरेट. आता पुढची पुढची चक्कर कधी?
व्हिडिओ कायम पाहतो बरं का तुमचे.
उद्या का परवा? बरं. नऊशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. गावठी वांगे मित्रांनो नाईन वन झिरो नऊशे दहा रुपये कॅरेट. गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. नऊशे दहा रुपये कॅरेट. हजार एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे एक हजार एक रुपये कॅरेट. बघू आपला काय भाव जातो. एक हजार एक रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती किती कॅरेट आणले होते आज?
कॅरेट एकोणतीस.
काय भाव गेला?
एक हजार एकावन्न रुपये.
गावठी वांगे.
गावठी वांगे.
पंच्याण्णव. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तालुका? अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
ए शेतकरी मालक आहे भाऊ. एक एक हजार एक्कावन्न लागले तरी त्यांचं म्हणणं कमी गेले.
किती कॅरेट आणले आज? एकोणतीस. काय भाव गेला?
एक हजार एक्कावन्न गेलं, पण शेतकऱ्याचं म्हणणं ते कमी गेलं थोडंसं. बाहेर बाजार टाईट आहे असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
का हो माऊली? एक हजार एकावन्न रुपये कॅरेट गावठी वांगे.
चांगलं गेलं एक हजार एकावन्न रुपये.
चांगलं गेलं ना? का हो, चांगलं म्हणतात?
समाधानी.
समाधानी आहे.
समाधानी.
भाऊचं नाव लक्ष्मण आहे. पाचशे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे सिक्स सेवन फाईव्ह सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता. फोर एट फाईव्ह चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे पाचशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे भरता वांगे पाचशे बेचाळीस रुपये कॅरेट. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे सातशे रुपये कॅरेट भरता वांगे.
भरता कोण कोणाला?
हा सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे.
गोरे नाही का?
सातशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे सातशे साठ रुपये कॅरेट. माऊली वीस रुपये कमी झाले आज.
सातशे साठ.
वीस रुपये कमी झाले.
काय नाही, भरपूर झाले एवढ्या.
सातशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सातशे साठ. पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके पाचशे तीस रुपये कॅरेट. एक मिनिट. सातशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे तीस रुपये कॅरेट, सातशे तीस रुपये कॅरेट गिलके सेवन थ्री झिरो सातशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके एक हजार सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो. वन झिरो सिक्स सिक्स एक हजार सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल धरलेला आहे गिलके.
अकराशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके वन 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 सिक्स, अकराशे सोळा रुपये कॅरेट. सातशे एकोणसत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले सातशे सातशे एकोणसत्तर रुपये कॅरेट कारले. आठशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एट सिक्स वन, आठशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले एट सिक्स वन.
याला लेबल का बनवलं नाही?
हे का बनवला ना?
वरती नाही ना बनवलं.
आठशे एकसष्ट रुपये कॅरेट. नऊशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले नऊशे पंचावन्न रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले एक हजार नव्वद रुपये कॅरेट कारले. भाऊ रुशन आहे का हो हे? रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार नव्वद रुपये कॅरेट कारले. अकराशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले वन वन झिरो वन, अकराशे एक रुपये कॅरेट कारले. अकराशे एक रुपये कॅरेट. संजू भाऊ, संजू भाऊ गेले तिकडे. अकराशे एक रुपये कॅरेट. बाराशे एक्कावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले बाराशे एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न माल आहे. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. काकडी फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट. सातशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सेवन वन झिरो, सातशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सातशे दहा रुपये कॅरेट. नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. Sagar variety nine three zero, नऊशे तीस रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी नऊशे तीस रुपये कॅरेट. एक हजार साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी वन झिरो सिक्स झिरो, एक हजार साठ रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज पंचावन्न कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी? चायना.
फाडिया.
काय भाव गेली आज?
नऊशे तीस.
नऊशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. फाडिया व्हेरायटी, चायना काकडी. तिकडे एक एक हजार वीस रुपये कॅरेट गेलेला आहे. तिथं नेलं वळून. आता पुढची चक्कर कधी?
परवा.
परवा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
येवला अडगाव.
येवला. धन्यवाद. नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट, थ्री नाईन टू, तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट, तीनशे ब्याण्णव रुपये कॅरेट. पाचशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकते मित्रांनो. फाईव्ह फोर सेवन, पाचशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे दुधी पाहू शकता. फाईव्ह फोर सेवन, पाचशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स टू फाईव्ह. माऊली निर्मल आहे का हो? मग सहाशे पंचवीस गेला. कोणती व्हेरायटी आहे?
V N R Kirti.
V N R Kirti. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा?
काय दहावा दहावा बारावा तोडा आहे.
दहा दहावा बारावा तोडा. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. V N R Kirti variety. नऊशेनं काढली काय आज? हो, साडेआठशे फायनल.
साडेआठ नऊशे. हम्म.
राधिका का?
राधिका.
चला चांगलं. दहा किलो भरती.
साडेआठ नऊशे.
माऊली काय भाव काढला?
कस्टमर आहे त्याला.
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट. एकदम चांगला माल आहे हा. फ्रेश. तीनशे फायनल, मीडियम साईज माल. पाचशे पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो
कसं दिलं टमाटर?
चारशे. चवळी चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चवळी आठ किलो भरती. तीनशेने जातोय का? तीनशे रुपये कॅरेट. हा माल कोणता एक सांगता का? म्हणजे कधीचा आहे? उन्हाळी कांदा आहे. अच्छा अच्छा. तीनशे रुपये कॅ कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. उन्हाळी कांदा वीस किलो भरती. एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी वन फोर झिरो, एकशे चाळीस रुपये कॅरेट. हा.